पालम येथील रिपाई आठवले गटाच्या वतीने रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त पालम तालुका शाखेच्या वतीने स्वर्गवासी इंदिरा गांधी अस्थिव्यंग निवासी विद्यालय पालम येथील पंचवीस डिसेंबर रोजी बारा वाजता दिव्यांग विद्यार्थ्यांना चादरी व फळांचे वाटप रिपाईचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती हत्ती आंबिरे, रिपाईचे तालुका अध्यक्ष भगवानराव येवले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा तालुका अध्यक्ष माधवराव कोसरे, युवा तालुका उपाध्यक्ष विलास कांबळे, तालुका उपाध्यक्ष भास्कर वावळे, युवा नेते अनिल मस्के, शहराध्यक्ष माधवराव हत्ती आंबिरे, अविनाश सोनकांबळे, पप्पू हत्ती आंबिरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक बी डी देशमुख, राहुल सराफ, संजय भगत, कारामुंगे, रजित हत्ती आंबिरे, संभाजी जाधव आदी उपस्थित होते.
दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गवासी इंदिरा इंदिरा गांधी विद्यालय पालम या ठिकाणी अपंग विद्यार्थ्यांना चादर, फळे वाटप करून एक आनंदमय अशा हर्ष उल्हासा उल्हासामध्ये माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. त्या निमित्त ह्या विद्यालयाचे मुख्या मुख्याध्यापक म्हणून देशमुख सर तसेच त्यांचे सहकारी राहुल सराफ सर तसेच भगत सर आणि रणजित हत्तेंबेरे सर आणि आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष भगवानजी येवले साहेब, उपाध्यक्ष भास्करजी वावळे साहेब, तसेच युवा तालुका अध्यक्ष माधवजी कोसरे साहेब, तसेच तालुका युवा उपाध्यक्ष विलासजी कांबळे साहेब, शहर अध्यक्ष माधवजी हत्तेंबेरे साहेब, तसेच अपंग.